नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटी बासष्ट लाख अर्ज मंजूर झालेले आहे आणि त्यापैकी ऐंशी लाख महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे आणि जे काही सत्तावीस लाख महिला आहेत तर त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. तर यासाठी नेमके दोन कारणे आहेत की ज्या कारणामुळे सत्तावीस लाख महिलांच्या खात्यामध्ये सतरा ऑगस्ट पर्यंत पैसे जमा झालेले नाही. तर ती दोन कारणे कोणती आहे आणि ती कारणे पूर्ण केल्यानंतर आपल्याही खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर नेमकी ती कारणे कोणती आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया पुढील व्हिडिओ. तर मित्रांनो, जवळपास सत्तावीस लाख महिलांच्या खात्यामध्ये अजून पण पैसे आलेले नाही. अनेक महिला भगिनी या योजनेअंतर्गत पैशाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर त्यासाठी जे काही पहिलं कारण आहे तर ते पहिलं कारण म्हणजे अनेक महिला भगिनींचे जे बँक अकाउंट आहे तर त्याला आधार नंबर लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. गव्हर्नमेंटने तर घोषित केलेलं आहे की सगळ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटला सतरा ऑगस्ट पर्यंत पैसे जमा होऊन जातील, परंतु अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही. आणि त्याचं महत्वाचं कारण म्हणजे त्यांच्या बँक अकाउंटला Aadhaar card, Aadhaar number link नसल्यामुळे अनेक महिला भगिनीच्या अकाउंटला जे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा होणार होते तर ते जमा झालेले नाही. त्यामुळे या महिला भगिनीने सगळ्यात अगोदर एक गोष्ट करणे गरजेचं आहे की आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्या बँक अकाउंटला ताबडतोब आधार नंबरशी लिंक करावं. आणि हे करणं अतिशय सोपं आहे. बँकमध्ये जायचं आहे, बँकवाल्याकडून एक फॉर्म घ्यायचा आहे, तो भरून द्यायचा आहे आणि त्यासोबत आधार कार्ड जोडून द्यायचं आहे. एवढं जर केलं तर येत्या एक ते दोन दिवसामध्ये आपलं जे आधार कार्ड, आधार नंबर आहे तर तो बँकला लिंक होऊन जाईल. मित्रांनो, दुसरं कारण अतिशय धक्कादायक आहे आणि ते म्हणजे अनेक बँकमध्ये ज्या ज्या महिला भगिनीचे अकाउंट्स आहे तर ते अकाउंट्स इनॲक्टिव्ह आहे, म्हणजे ऍक्टिव्हच नाही. कारण अनेक महिला भगिनीने बँकमध्ये तर ते अकाउंट काढलेले आहे, परंतु त्या अकाउंटला कोणताही व्यवहार झालेला नसल्यामुळे अनेक वर्षापासून ते अकाउंट जे आहे ते इनॲक्टिव्ह आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतेही आर्थिक व्यवहार न झाल्यामुळे ते जसेच्या तसे पडून आहे त्या बँकमध्ये. आणि त्यामुळे काय झालं, जसे गव्हर्नमेंटकडून माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा झाले अनेक महिला भगिनींच्या खात्यावर, तर बँकेनी त्या अकाउंटवरील दर वर्षाचे आणि महिन्याचे चार्ज लावले आणि ते पैसे कपात करून टाकले. त्यामुळे त्या अकाउंटला कोणताही पैसा शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे पैसे जरी अकाउंटला त्या जमा झालेले असेल तरी पण ते पैसे दिसत नाही, कारण बँकेने अगोदरच ते पैसे काढून घेतलेले आहे. तर मित्रांनो, हे दुसरं कारण आहे की ज्याच्यामुळे अनेक महिला भगिनींना मोठा मनस्ताप झालेला आहे, कारण त्यांनी जे दिलेला अकाउंट नंबर होता तो तो इनॅक्टिव्ह होता आणि त्याच्यामध्ये कोणतंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही आणि त्यामुळे जसे पैसे आले तसे बँकेने ते कपात केलेले आहे, काढून घेतलेले आहे. त्यामुळे आता ज्यावेळेस अनेक महिला भगिनी बँकेमध्ये जातात तर त्यांना त्या अकाउंटला पैसे नसल्याचं सांगण्यात येते. तर मित्रांनो, एक दुसरं कारण आहे. त्यामुळे आता इथून पुढे आपल्याला होऊ शकते अनेक महिला भगिनींच्या अकाउंटवर पैसे जमा झाले असतील आणि बँकेने ते चार्जेस पोटी कपातही केले असतील, परंतु इथून पुढे मात्र जे काही बँक अकाउंट आपण आधार सोबत लिंक केलेलं आहे आणि फॉर्म मध्ये ऑनलाईन फॉर्म भरत असताना जे अकाउंट टाकलेलं आहे तर त्याच्यावर वेळोवेळी आर्थिक व्यवहार सुरू ठेवा, तरच आपलं खातं इनॅक्टिव्ह राहील आणि आपले पैसे जास्त कटणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे दोन महत्वाचे कारणे होते की ज्याच्यामुळे अनेक महिला भगिनींना मोठा मनस्ताप निर्माण झालेला आहे आणि रक्षाबंधन आलेलं आहे, परंतु आमच्या महिला भगिनीच्या अकाउंटला कुठेही पैसा झाले, जमा झाल्याचे दिसत नाही. तर ही दोन कारण अतिशय महत्वाचे आहे आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे आधार लिंक करा अकाउंट सोबत आणि दुसरं म्हणजे या योजनेसाठी वापरण्यात आलेला जो काही अकाउंट नंबर आहे तर तो ज्या बँकमध्ये आहे तर ते खातं सतत ऍक्टिव्ह ठेवा, त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार वेळोवेळी करत जाणे हे दुसरं त्याचं सोल्युशन, तरच आपल्याला या योजनेअंतर्गत आपल्या खात्यावर पैसे जमा होत राहतील. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.